एकीकडे शेतकऱ्यांची कर्जमाफीची मागणी तीव्र होत असताना लाडक्या बहिणी सुद्धा म्हणतायत आमचे पंधराशेचे एकवीसशे रुपये कधी करणार. आणि दहा तारखेला राज्याचे अर्थमंत्री अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्याचा अर्थसंकल्प सादर होणार आहेत. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या सामान्य नागरिकांच्या नजरा त्यांच्याकडे लागलेल्या असताना आज त्यांनी विधानसभेमध्ये आर्थिक सर्वेक्षण पाहणी अहवाल जो आज मांडलेला आहे त्याच्यामधनं आपला जो खर्च आहे तो उत्पन्नापेक्षा जास्त आहे, अशामध्ये राज्य कसं चालणार हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्याच्यावर एक आपण नजर टाकूयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आपलं जे उत्पन्न असतं, आपण ज्याला महसुली उत्पन्न म्हणतो, राज्याला मिळणारा कर, त्या कराची संख्या किती येते तुम्हाला सांगतो. तर तो कर आपल्याला चार लाख नव्याण्णव हजार चारशे त्रेसष्ट कोटी रुपये इतका जमा होतो. आणि आपला दोन हजार चोवीस पंचवीसचा महसुली खर्च काय आहे, तर तो खर्च आहे पाच लाख एकोणीस हजार पाचशे चौदा कोटी रुपये. आता म्हणजे काय, आपण कमवतो किती, आपलं वार्षिक उत्पन्न किती आहे, तर चार लाख नव्याण्णव हजार चारशे त्रेसष्ट कोटी, आणि आपण खर्चू किती राहिलो तर पाच लाख एकोणीस हजार पाचशे चौदा कोटी रुपये. म्हणजेच काय, याच्यामध्ये किती फरक येऊ राहिला, तर जवळपास वीस हजार कोटीपेक्षा जास्त रुपयाचा फरक येऊ राहिला. आणि मग हे वीस हजार कोटी रुपये कसे खर्च करणार, कुठून खर्च करणार? आणि त्यापैकी सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपला जो जीडीपी आहे, आपलं जे स्थूल उत्पादन आहे, त्या स्थूल उत्पादनाचा आपल्या कर्ज आणि व्याजापोटी जवळपास सतरा पॉईंट तीन टक्के इतका खर्च होतो आहे. म्हणजे आपल्याला जे एकूण उत्पन्न शंभर रुपये जर असेल तर त्यापैकी आपले साडेसतरा रुपये हे व्याज देण्यामध्ये चालले, जे आपल्यावर व्याज आहे राज्यावर. जर आपला लाख रुपये जर खर्च असेल, म्हणजे लाख रुपये जर आपलं उत्पन्न असेल तर त्यापैकी आपण जवळपास सतरा हजार रुपये हे व्याज भरतो आहोत. जर एक कोटी रुपये आपलं उत्पन्न असेल तर त्यापैकी आपण सतरा लाख रुपये हे व्याज भरतो आहोत, हे लक्षामध्ये घ्या. त्याच्या पुढे जाऊन जर सांगायचं झालं तर राजकोषीय तूट ही दोन पॉईंट चार टक्के, महसुली तूट ही शून्य पॉईंट चार टक्के, वार्षिक कर्ज आराखडा हा सात लाख पंचवीस हजार कोटी रुपयांचा आहे. तर कृषी क्षेत्राचा हिस्सा त्यामध्ये चोवीस पॉईंट चार टक्के आहे. सूक्ष्म लघु मध्यम उद्योगाचा हिस्सा त्याच्यामध्ये साठ पॉईंट सात टक्के इतका आहे. आता हे कशानं झालं, ही राज्याची अशी परिस्थिती का झाली, तर त्याला महत्वाचं कारण म्हणजे लोकप्रिय घोषणा. आणि या लोकप्रिय घोषणा केल्यामुळं राज्य दिवाळखोरीत निघत आहे. या देशात, या राज्यात, या नागरिकाला या देशाची चिंता नाहीये, या राज्याची चिंता नाहीये, फक्त स्वतःच्या स्वार्थाची चिंता आहे. स्वतःच्या स्वार्थापायी हा देश आणि हे राज्य मातीत गेलं तरी चालेल ही मानसिकता असल्यामुळं आपण जवळपास दीडशे वर्ष त्या ठिकाणी गुलामीत जगलो. आपण सगळ्यांनी छावा चित्रपट बघितला, आपल्याच हरामखोरांनी गद्दारी केली, फक्त शंभूराजेंच्या नातेवाईकांनी केली असेल किंवा मराठा याच्यातल्या त्या कारकून फारकून त्यांनी केली असेल, परंतु केली आपल्यांनीच केलेली आहे. त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना छळलंय, आपल्यानं जास्त छळलंय. मोघल आणि आदिलशाही वगैरे ते आपल्याला भीत होते, पळून जात होते ते, पण आपल्यांनी सगळा घात केलेला आहे महाराजांच्या शेवटच्या काळात जर आपण बघितला तर. आणि आताही सगळं तेच चाललेलं आहे. आणि भारतीय माणूस लगेच विकला जातो, लगेच त्या ठिकाणी तो फिक्स होतो, फिक्स.
त्याच्यामुळं हे आपल्यावर दिवस आलेले आहेत. वेळेवर घोषणा आणली लाडक्या बहिणीची आणि आता सरकार खूप स्ट्रिक्ट आहे ajit pawar नावाचा अर्थमंत्री, परंतु घवघवीत यश मिळालेलं आहे, डुबती गंगा वाचलेली आहे. कसं काय त्यांचं ते लाडकी बहीण बंद करता? अशा याच्यामध्ये जवळपास चाळीस हजार ते एक लाख कोटीपर्यंत कर्जमाफीसाठी पैसे पाहिजेत, ते तुम्ही कुठून आणणार आहात? तुम्ही शब्द तर दिलेला आहे ना. लाडक्या बहिणीसारखं तुम्ही असं म्हणू नाही शकत आता की आम्ही येत्या पाच वर्षात करू. लाडक्या बहिणी बसल्या शांत, आम्ही शांत बसणार नाही. खूप मोठं आंदोलन उभं राहणार आहे. दहा तारखेचा अर्थसंकल्प सादर होऊ द्या, त्यानंतर शेतकऱ्यांचा आगडोंब काय असतो ते या सरकारला आम्ही शेतकऱ्यांची पोरं, कुठलाही राजकीय नेता सोबत न घेता आम्ही शेतकऱ्यांची पोरं दाखवून देऊ, हे तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो. सरकारनं कर्जमाफी करावी, तुमची काय करायचं ते करा. हे सगळं जर विषय बघितला असेल तुम्ही तर वेगळं कर्ज काढा, अजून कर्ज होऊ द्या, कर्ज घेऊनच तुम्ही तसे राज्य चालवत आहात तर अजून कर्ज काढा, अजून काय कोणावर टॅक्स पडू द्या ते पडू द्या, पण आता कर्जमाफीशिवाय आम्ही मागं हटणार नाही, ही शेतकऱ्यांची भूमिका आहे. शेतीमाती संस्कृतीसाठी कर्जमाफीच्या प्रत्येक अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.